नमस्कार, ईश्वरी आर्ट्स या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये आपले मनापासून स्वागत आहे. ईश्वरी आर्ट्स या मराठी यूट्यूब चॅनेलवर आपण आरीवर्कचे बेसिक क्लास घेण्यास सुरुवात केलेली आहे. आजचा हा क्लासचा त्रेचाळीसावा दिवस आहे. आपण मण्यांचे वर्क कसे करायचे हे पाहत आहोत. इथे आपण वेगवेगळ्या आकाराचे मणी कसे स्टिच करायचे हे पाहिलेले आहेत. त्यानंतर इथे आपण वेगवेगळे आकार काढून मणी कसे स्टिच करायचे हे सुद्धा पाहिलेले आहे. मण्यांची नावं कोणती कोणती आहेत हे सुद्धा पाहिलेले आहेत. इथे चौकोन त्रिकोणामध्ये कॉर्नर कसे घ्यायचे, साध्या धाग्यापासून चेन स्टिच कशी घालायची, मणी वर्क कसे करायचे याची सुद्धा आपण सविस्तर माहिती पाहिलेली आहे. बुट्टे सुद्धा आपण पाहिलेले आहेत. या सर्वांचा तुम्ही भरपूर सराव करून घ्यायचा आहे. इथे आपण ब्लाऊजच्या बाहीवरच्या डिझाईन पाहत आहोत. आपण अशा सिंगल सिंगल लाईननं डिझाईन पाहिलेले आहेत. तुम्ही ब्लाऊजच्या बाहीचा आकार काढून असे डिझाईन बनवू शकता. त्यानंतर आपण आणखी या डिझाईन पाहिलेल्या आहेत. इथे चेन स्टिच घालून एक फूल तयार केलेले आहे. तुम्ही अशीच डिझाईन पुढेही करू शकता. फुलांची चेन स्टिच कमी जास्त करू शकता. यामध्ये जर काही तुम्हाला अडचण असतील तर तुम्ही मला विचारू शकता. या सर्वाचा तुम्ही भरपूर सराव करून घ्यायचा आहे. आपण आणखी एक डिझाईन पाहणार आहोत. त्यासाठी इथे आपण सरळ रेष आखून घेतलेली आहे. ज्या दिशेला वर्क करायचं आहे त्या दिशेला सुईचं टोक ठेवायचं आहे. नेहमीप्रमाणेच मागच्या बाजूला एक सिंगल टाका घालून घ्यायचा आहे. इथे आपण मोती लावून घेणार आहोत. सिंगल सिंगल मोती इथे आपण स्टिच करून घेणार आहोत. तुम्ही सुद्धा इथे एक एकच मोनी मोती स्टिच करायचा आहे, म्हणजे फिनिशिंग अगदी व्यवस्थित येते. व्हिडिओमध्ये मी तुम्हाला काही टिप्स सांगत असते. तुम्ही जर असे वर्क करत असाल तर त्यावेळेस त्या टिप्स फॉलो करा, म्हणजे अगदी व्यवस्थित तुमची फिनिशिंग येईल. जर काही अडचण असतील तर तुम्ही मला विचारू शकता. इथे आपण दहा मोती स्टिच करून घेतलेले आहेत. त्यानंतर इथे आपण एक फूल तयार करणार आहोत. त्याच्यासाठी एक सिंगल चेन स्टिच सुरुवातीला घे घेणार आहोत. हे पहा, थोड्याशा अंतरावर आपण सिंगल चेन स्टिच घेतलेली आहे. सुरुवातीला मधला मणी लावून घ्यायचा आहे. हे पहा, अगदी जवळ मण्यांच्या स्टिच करायचा आहे. त्याच्यानंतर आणखी एक चेन स्टिच घालायची आहे, म्हणजे तो मणी पॅक होईल. हे पहा, अशा प्रकारे अगदी जवळ चेन स्टिच घालायची आहे. त्यानंतर गोलाकार मणी लावून घ्यायचे आहेत. इथे सुद्धा एक एकच मणी स्टिच करायचा आहे, म्हणजे फूल अगदी व्यवस्थित येईल.
नेहमी अशा प्रकारे फूल तयार करताना सुरुवातीला मधला मणी लावून घ्यायचा आहे. त्यानंतर असे कडेने गोलाकार मणी लावून घ्यायचे आहेत. इथे आपण शेवटचा मणी लावत आहोत. त्यानंतर आणखी एक चेन स्टिच घालून घ्यायची आहे व तोच धागा या शेवटच्या मण्यामध्ये अडकून घ्यायचा आहे, म्हणजे मणी आपला पॅक होईल. पहा, तोच धागा पण इथे शेवटच्या मण्यामध्ये अडकवत आहोत. इथे तुम्ही गाठ सुद्धा देऊ शकता. त्यानंतर या बाजूने आपण धागा खालून वरती काढलेला आहे. इथे सुद्धा आपण दहा मोती लावणार आहोत. तुम्ही मोती कमी जास्त करू शकता. अगदी जवळजवळ मोती लावायचे आहेत. तुम्ही सुद्धा अशा प्रकारे सिंगल सिंगल लाईननं डिझाईन बनवून ठेवा, म्हणजे ब्लाऊजवर आपण वर्क करत असताना पटकन आपल्याला लक्षात येते की आपल्याला कोणती डिझाईन ह्या ब्लाऊजवर छान दिसेल. हे पहा, इथे आपण शेवटचा मणी लावून एक सिंगल चेन स्टिच घालून गाठ देऊन घेणार आहोत. हे पहा, अशा प्रकारे आपण मोती लावून ही डिझाईन तयार केलेली आहे. तुम्ही मोती कमी जास्त करू शकता, असेच पुढं सुद्धा तुम्ही फूल तयार करू शकता. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, चॅनेलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका. धन्यवाद.